कन्हैय्या ॲग्रोचे तिन्ही प्रोडक्ट आपण गेले चार ते पाच वर्ष आपण विक्री करतोय. चांगल्या प्रकारे इतर कंपन्यांपेक्षा रिझल्ट हा चांगला आहे. नमस्कार, मी तुषार तानाजी लांडगे, राहणार आष्टा, चव्हाणवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे आपल्या फर्मचं नाव श्री ब्रह्मचैतन्य पशुखाद्य ट्रेडर्स. हे सहा डिसेंबर दोन हजार तेरा साली आपण चालू केलं. जवळजवळ अकरा ते बारा वर्ष झाले. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या काळात कन्हैय्या ॲग्रोचे कोळेकर साहेब यांच्याशी आमचे बोलणं झाल्यानंतर दोन हजार वीसपासून आपण कन्हैय्या ॲग्रोचे प्रत्येक प्रोडक्ट आपल्या दुकानामध्ये ठेवले. प्रेग्नन्सी feed जे म्हणतो ते कन्हैय्या ॲग्रोचे प्रेग्नन्सी feed ते जननी म्हणून असून ते व्यायच्या आधी तीन महिने आपण शेतकऱ्यांना देतो. हे आपल्या जननीने आम्हाला चांगला रिझल्ट दिला. शेतकऱ्यांना जो आर्थिक त्रास होत होता, जेणेकरून व्यायल्यानंतर जे प्रॉब्लेम असतात, वार न पडणे, शरीराची जे स्थिती त्यावेळची जी असत्या त्यामधला बदल, या गोष्टी सगळ्या काय असेल ते जननीने आपल्या शेतकऱ्यांचे आर्थिक स्थितीमध्ये चांगल्या प्रकारे बचत केली. कन्हैय्या ॲग्रोचे तिन्ही प्रोडक्ट आपण गेले चार ते पाच वर्ष आपण विक्री करतोय. चांगल्या प्रकारे इतर कंपन्यांपेक्षा रिझल्ट हा चांगला आहे. शेतकऱ्यांचा फायदा जर लिटरला समजा एक अर्धा लिटर जरी दूध वाढलं तर दिवस दिवसाच्या ह्याच्यामध्ये एक प्रत्येक गायींच्या पाठीमागे जर हिशोब केला तर एक गाय जर अर्धा लिटरने वाढली तर दहा गाय असतील तर पाच लिटरनं फरक पडतो. हा फरक झाला. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे औषध उपचार असतील जेणेकरून जो प्रॉब्लेम येतो खाद्यामध्ये एक्स्ट्रा डोस टाकलेला तो कोणताही साईड इफेक्ट नाही. इतर शेतकरी आहेत की आपल्याला जर खरंच जर या व्यवसायामध्ये जर चांगल्या प्रकारे पुढे जायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही कन्हैय्या ॲग्रोचे पशुखाद्य वापरा. तुम्हाला जो फरक जाणवल तो स्वतः तुम्ही जाणून घ्या.